So hey guys, good morning, welcome back to my new video. तर बघा, आता मी निघालो पाणी पाजायला. आता ही सगळं साहित्य घेतले, पाणी बिणी, टोपी बी सगळं. ऊन लय लागते. आता नाही ऊन लागत, आता जरा थंड असते, पण दुपारच्या पुढे लय ऊन लागते. आणि आज दिवसभर पाणी पाजायचं. आता लाईट आली असेल इथे, चालूया गौरच्या वरच खोरण्याला. आता जाऊया पाणी पाजायला. आता जाऊन आधी मोटर चालू करूया. चला, आज दिवसाची लाईट असत्या, त्यामुळं कसं आहे, पाणी पाजायला लागतंय. संध्याकाळचं पण पाजायला लागतंय, दिवसाच पण पाजायला लागतंय. संध्याकाळ जरा भ्या वाटतं, कारण बिबट्याचं भ्या आहे इकडे, बिबट्या आहे, त्यामुळं जरा लईच आम्ही संध्याकाळचं पाजत नाही. एक दहा अकरा वाजता लाईट असते संध्याकाळचं, म्हणजे हायेस्ट टायमिंग ती सकाळच्या नऊ नऊच्या टायमिंग. अकरा वाजता पाजायला घरला जायचं संध्याकाळी, लय उशीर थांबायला नाही. तर चला जाऊया. आता इथे टी व्ही आधी खुलली. आता खोरं बिरं ठेवूया तिथं दाऱ्या. लाईट अजून यायला टाईम आहे पाच दहा मिनिट. हिर दाखवतो तुम्हाला आमची, चला. ही बघा, ही सगळं जाळ माणसं की घाण बिन लय झाले इथं. ही आमची हिर. एकदम जुन्या काळातली हिर आहे ही. आता मोटर चालू करूया. तर लाईट काय आलेली नाही, आपण ऑटो चालू करून ठेवलाय. आत्ताच लाईट आली, चालू झालं बघा तिकडं, बघा तिथं आपण तिकडली, तिथनं पाणी येते ते पट्टानं. आता दारी जाऊन धरूया. आता इथं फुटलं बघा तो. आता हे पाणी काय एकट्याला पास येत नाही, कारण इथं दार धरायचं, तिथं जायचं, परत इथे यायचं, इथं तिथं तिथं. मग आता मम्मी पाणी घरात पाणी आलं ती भरायला लागल्या. घरातली कामावरून येणार, फक्त मम्मी तिथं थांबते, तिकडनं सांगते पाणी आलं की दार धर. त्यामुळे कसं टाईम पण असतो इकडे तिकडे सारखं हेल्पट, त्यामुळे दोघं जण लागते ते. आणि फादर नाही, फादर गेले गवत काढाय. गवत काढाय आपलं चालू आहे. आता गवता सुगी झाल्या, परत उन्हाळ्यातलं गेलं की गवत काढाय येत नाही, कडांगतं गवत काय म्हणते ते इथं. तर आता बघा मी पाणी पाजतो. ह्यो मी बॅकअपला एक दुसरा फोन आणलाय, आपला जुना फोन. आता ह्याच्यावर एक पिक्चर मस्तपैकी लावून बघत बसतो.
कारण आता पाणी पाजाय मला जवळजवळ ते चार ते पाच तास लागणार आहे. ते इथलं अजून दोन तीन ठिकाणचं पाणी पाजायचं, त्यामुळे मला काय आता जास्त काय व्हिडिओ करता येणार नाही, कारण दारी बिरी धरायची असते सारखी. त्यामुळे फुट फुट हे असं फुटते तिकडं तिकडं सारखी. त्यामुळे आधी पाणी महत्वाचं आहे. पाणी पण आपल्याला काय घेऊन आलं बघा, काजू, काळं मनुका आणि हे कुठलं आहे ते जेलीचं चॉकलेट घेऊन आले, चॉकलेट खायला घेऊन आले. <laughs> आता मम्मी म्हणले तू एकटा कसा पाणी पाजा, म्हणून मम्मी पण आपल्याला पाणी पाजायला आल्या. तिकडं आहे तिकडं मम्मी तिकडं आहे. आईचं प्रेम कोण थांबू शकत नाही. आपलं आता इथलं सगळं पाणी पाजून झालं. आता आपल्याला वरचं पाजायचं आहे, दुसरीकडचं दुसऱ्या रानात पाणी पाजायचं. आता तिकडे निघालो, अजून मी जेवायचं आहे. आता बघा हे आता दिवसभर असं पाण्यावर दिवस काढला पाहिजे. चला जाऊया आता. ती बी आवळ आता मग अशी ती खोललेली, आता ती आवळायची आणि तिकडे लावायची. चला आता इथं आले पाणी पाजाय आणि मम्मी आपले व्हिडिओ बघत बसले, आपले व्हिडिओ बघत बसले मम्मी. एक टाइम म्हणतो मम्मी दुसऱ्याचा व्हिडिओ बघत बघायचे, आता माझा स्वतःचा व्हिडिओ बघते. मला रोज म्हणते तुझा व्हिडिओ दावा, शिव्या पण देते ती, व्हिडिओ पण बघते ती. मला लागले तर बाहेर लय भुका. आता उन्हानं उन्हानं असं का नाही पाक पेंगळ्यासारखं झालंय. आता जातो जरा जेवतो, सकाळ काहीच खाल्लेलं नाही मी. चला तर वय थोडंफार व्हायचं काहीतरी खाऊया. आता मी आलोय घरात जेवायला आणि आता जेव जेवण म्हणलं जरा हास्य पुष्प तोडायचं, जरा व्लॉग बघूया. गाड्या जरा व्लॉग बी कॉमेडी व्हिडिओ व्हिडिओ भारी असते, जरा जेवतो. भाई साहब सकाळ पाणी पाहून एवढा कट्टा आला, एवढा कट्टा आला का नाही खतरनाक. आणि जेवून जी झोपलो, मगाशी उठलो, लय कट्टा आला. वातावरण बघा कसं झालं, मस्तपैकी वातावरण झाले. आता अजून मला करायचे आहे काढायचे आहे धारा. आणि भावानं तुम्ही आपल्याला लय सपोर्ट करत राहा, लय म्हणजे लय. आत्ता तुमच्या आशीर्वादानं नुसतं आपलं पन्नास सबस्क्रायबर पूर्ण झाले ते.
मला कोणतरी म्हणत होतं बाबा तुमचं ते कोण रील करते काल म्हणलं आमचा पुतण्या.
काय हा काय सांगितलं सर?
म्हणलं ती म्हणली चांगलं करते ती संगीतावरची.
हा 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 बर बर.
हे, माझं करू नका.
<laughs> आता गावात मी व्हायला लागलोय फेमस. आमच्या काके बिके सगळी विचारते ती कोण रील करतंय असं तसं, चर्चा चालू आहे भागात आपले, काय विषय नाही. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाला असा सपोर्ट करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.